कोणत्या अधिकाऱ्याने घडली हे पण सगळे माहिती. एकतर दोन्ही शासन म्हणते दोन्ही बे बेकायदेशीर आहेत, मग एकच का उचलला हा आमचा मुद्दा आहे पहिल्यांदा. दोन्ही बेकायदेशीर आहेत म्हणतात, मग तुम्ही एकच का उचलता?
लहान मुलासकट आलो तिथपर्यंत.
म्हणजे पूर्ण समाज सगळाच.
आमची हा पूर्ण समाज आमचा लहान मुलासकट आला आहे. बाबासाहेबांचा पुतळा का काढला तेच आम्ही विचारणार.
ती कारण द्यावं आम्हाला की त्यांनी आमचा पुतळा का उ- उचलला आणि त्यांची विटंबना का केली, ह्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय त्यांच्याकडून. का आज पण समाजात असंच होणार आहे? म्हणजे आमच्या ज्या दलित बांधवांना आज पण तुम्ही तुच्छच लेखणार आहे का? आज पण असं का आहे आमच्यासोबत? आज आम्ही चार ते पाच दिवस झालं चालतोय तरी आम्हाला का कोणी विचारलं नाही? तुम्ही खाल्लंय किंवा का नाही खाल्लंय असं का नाही विचारलं?
लेकरं बाळ घेऊन पोलीस सगळ्या ह्याच्यात दरवाजे पोलीस हा बंद ठेवल्या होत्या.
आमच्या घराच्या दरवाजावर दोन दोन पोलीस उभा राहिली होती. खिडक्या सुद्धा आमच्या बंद ठेवल्या होत्या घराच्या. का खिडक्या उडगु- उघडून तुम्ही बघताय बाहेर
पुढे.
बघताय
म्हणून? आमच्या समाजातली लोक, त्यांच्या समाजातली लोक सगळी रानात होती बाहेर तिकडं.
ते
सर्व लोक आमची पुढे गेलो सांगोला अं, सांगोला तालुक्यात ही कारवाई करण्यासाठी
आम्हाला बाहेर सुद्धा राहण्याचा अधिकार, आमच्या दारात राहण्याचा अधिकार नव्हता उभा, माहित आहे हा.
काट्या घेऊन उभा राहिली होती पोलीस सुद्धा.
हम्म.
अथर्व सुभाष गाडे, चौथीला.
कितवीला रे? बर.
बरं, कसं काय मोर्चात आला तू?
पप्पा संग.
हा, कशासाठी मोर्चा चालू आहे माहिती आहे का तुला?
पप्पा संग. होय, बाबासाहेबासाठी.
बाबासाहेब.
बर.
काय केलं गावात?
आमचा पुतळा उचललाय म्हणून.
सांगोला ते अं, जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी तुम्ही मोर्चा नेत आहात. काय?
जय भीम. मी चिणके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणचा रहिवासी असून चिणके गावामध्ये दोन महापुरुषांची स्मारकं एकत्रित असताना या प्रशासनानं एकच पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उ उचलून नेल्याच्या निषेधार्थ यासाठी आम्ही पायी मोर्चा सोलापूर आपलं जिल्हा कार्यालयावर काढत आहोत.
हम्म.
मोर्चाला सुरुवात कधीपासून केली?
मोर्चाला सुरुवात तीन तारखेपासून केली.
आतापर्यंत प्रशासनानं काय दखल?
प्रशासनानं काहीच आमची दखल घेतली नाही.
कोणकोणत्या दोन महापुरुषाचे पुतळे होते?
संभा छत्रपती शंभा संभाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काढली का?
हा पुतळा उचलून नेला.
काय कारण वगैरे काय सांगण्यात आलं?
कारण काहीच सांगण्यात आलं नाही.
बर. काय सांगाल नेमकं, काय कशा पद्धतीने बघताय या घ-
ह्या घटनेकडे आता बघण्याचा एकच येतोय आमचा, जो गोष्ट घडलेली आहे हे कोणत्या अधिकाऱ्याने घडली हे पण सगळे माहिती. एकतर दोन्ही शासन म्हणते दोन्ही बे बेकायदेशीर आहेत, मग एकच का उचलला हा आमचा मुद्दा आहे पहिल्यांदा.
हम्म.
दोन्ही बेकायदेशीर आहेत म्हणतात, मग तुम्ही एकच का उचलता?
मग अं, तुम्हाला काय आश्वासन वगैरे?
आम्हाला त्या ठिकाणी आहे आहे असा पुतळा बसवावा, आमची तेवढीच मागणी आहे. नसेल तर बेकायदेशीर आहेत ना तर दोन्ही पुतळे नको तिथं,
हम्म. दोन्ही पण नको.
नकोच. मग का वाद होत असेल तर काय ग- उपयोग नाही त्याचा.
पर्यायी व्यवस्था काय सांगितलेत का अशा स्थलांतर किंवा दुस- दुसरी अं, आ- आरक्षित जागा वगैरे काय?
पर्यायी व्यवस्था नाही काय? नाही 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 काय नाही, नाहीच आम्हाला नाही, आम्हाला जागा नको पण आहे, कारण तो जागेचा वाद पहिल्यापासून होणारच आहे, आता पण आहेच.
हा, नाही. हम्म.
ह्या दोन्ही जातीमध्ये भांडणं होत असेल तर उपयोग नाही ना.
यासाठी तुम्ही आमदारला काय चर्चा, आमदारशी काय चर्चा
झालेलं आहे, झालेलं आहे, चर्चा झालेली आहे. त्यांनी पण सांगितलं कायदेशीर काय असेल ती रीतशीर करा.
प्रशासनाने दखल तरी घेतली?
नाही नाही घेतली नाही. आम्ही जवळजवळ सात महिने यासाठी संघर्ष करतोय.
तुम- तुम्ही या पुढे कशा पद्धतीने बघताय घटनेकडे आणि काय मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे की जो आमचा पुतळा उचललेला आहे तसाच तो पण पुतळा उचलावा, त्याशिवाय गाव शांततेत राहणार नाही. कारण काय झाले, बाबासाहेबांचाच पुतळा फक्त उचलून नेलाय दोन्ही असताना स्मारक, आणि तो तसाच ठेवलेला आहे. आमची अशीच मागणी आहे की ती आमचा जसा उचललाय तसा एकतर तिथं ठेवावा, नसलं तर दोन्ही उचलावा आणि जागा रिकामी करावी.
किती लोकसंख्या आहे गावची?
गावची लोकसंख्या अडीच हजाराच्या आसपास आहे.
तर जर सालो- सांगोला तालुक्यातून तुम्हाला या इकडे यावं लागतंय, मग स्थानिक प्रशासन, स्थानिक नेते मंडळी त्यांनी काय तुम्हाला आश्वासन दिले किंवा तुमच्या मागण्या काय ऐकून घेतल्यात का?
हां.
तुमचं म्हणणं आहे?
काही मागणी ऐकून घेतली नाही. आम्ही का आतापर्यंत सगळं पत्रव्यवहार केले, तर यात कुठलाही हे झाला नाही त्यात.
हम्म. आता जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा काढणार आहेत, तिथे जाऊन म्हणजे मोर्चा तर काढणार आहेत, काय मागणी असेल त्यांना?
हां. हां. आमची मागणी हेच आहे ना, एक तर ठेवलं तर दोन्ही ठेवा, नाहीतर
दोन्ही नको.
दोन्ही पण नको.
दोन्ही नको. हां.
महा
ताई, काय सांगाल, अं, तुम्ही सुद्धा या मोर्चात सहभागी आहे आणि किती दिवसापासून अं, न- न- चालू झालंय आणि कधीपासून?
आम्ही तीन नोव्हेंबर पासून आलो चालत पायी मोर्चा करून, लहान मुलासकट आलो इथपर्यंत.
म्हणजे पूर्ण समाज सगळाच,
आमची हा पूर्ण समाज आमचा लहान मुलासकट आला आहे. आणि प्रशासन सांगोला तालुक्यातल्या आता सात महिने झाले कोणीच दखल घेतली नाही आमची आजपर्यंत, म्हणून आम्ही ही मोर्चाचा मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे.
काय प्रशासनाला असू दे, जिल्हाधिकारी असतील, आता तिथं तुमचं निवेदन स्वीकारतील, काय मागणी करणार?
मागणी हेच करणार, राहिलं तर दोन्ही महापुरुषाचे पुतळे एकत्र राहू द्या, नसेल तर दोन्ही पण काढले तर चालतील. बाबासाहेबांचा पुतळा का काढलाय तेच आम्ही विचारणार आहे.
काय नाही, आ- आमचं काही म्हणणं नाही. फक्त आम ज्या जाग्यावरून आमच्या आंबेडकरांचा पुतळा उचलला त्या जाग्यावर त्यांनी बसवावा किंवा हाय तो संभाजी महाराजांचा पुतळाही तिथून उचलावा आणि त्यांनी ती कारण द्यावं आम्हाला की त्यांनी आमचा पुतळा का उ- उचलला आणि त्यांची विटंबना का केली, ह्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय त्यांच्याकडून. का आज पण समाजात असंच होणार आहे? म्हणजे आमच्या ज्या दलित बांधवांना आज पण तुम्ही तुच्छच लेखणार आहे का? आज पण असं का आहे आमच्यासोबत? आज आम्ही चार ते पाच दिवस झालं चालतोय तरी आम्हाला का कोणी विचारलं नाही, तुम्ही खाल्लंय किंवा का नाही खाल्लंय असं का नाही विचारलं?
लेकरं बाळ घेऊन
हे आम्ही प्रत्येकाला म्हणजे ह्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आज चाललोय पायी. पोलीस येते ती ती सुद्धा आमची लहान लहान मुलं आहे, ती पाच मिनिटं गाडीत बसणार ना, ती सुद्धा येतात, का तुम्ही बसवली मुलं? हा प्रश्न आहे का तुमचा? ही तुम्हाला समजलं पाहिजे ना. आज ती मुलं आहे ती लहान लहान, आज महिला आहे त्या, काही कारण असते, पाऊस येतोय, ऊन पडतंय, रात्री आम्हाला झोपायला जागा नव्हती, तरी तुम्ही आमच्यापर्यंत का नाही येऊ शकत? एवढंच आम्हाला त्यांना विचारायचं आहे.
आणि आता आचारसंहिता
मार्फत आंदोलन दडपण्याचा प्रयत्न चालू आहे का?
प्रत्येक प्रत्येक जण प्रत्येक पर्याय आमच्यावर करायला लागले, कुणी कसं कुणी कसं.
काय काय आंदोलन दडपण्याचा पर्याय प्रयत्न केला?
आमची मुलं, तुम्ही आम्हाला प्रोटेक्शन देण्यासाठी आहे का नाही, तर तुम्ही आमच्यासोबत चालावं रस्त्याने की बाबा तुम्ही साईडला येताय, तुम्ही आत व्हा, ही तुम्ही का नाही आम्हाला सांगू शकत? तुम्ही आमच्यापासून गाडी दोन किलोमीटर लावताय कशासाठी? म्हणजे तुम्ही आम्हाला प्रोटेक्शन देताय का तुम्ही आमच्यावर पाळत ठेवताय, आम्ही काय करतोय ही तुम्ही विचारताय का? म्हणजे हे असं तुम्ही का चालवले हे आम्हाला तिथं विचारायचं आहे. बस, आम्हाला बाकी काय बोलायचं नाही त्यांना.
आमचा जिथं पुतळा होता एका काटे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा जिथं होता तिथं आणून ठेवा, ही प्रशासनाला आमची विनंती आहे.
नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा
कोणत्या ठिकाणी पुतळा होता आणि कोणत्या ठिकाणी हे केलं आहे, म्हणजे हलवलेला आहे, कोणत्या गावातून?
देख चिनके गावात एवढीच विनंती आहे आम्हाला प्रशासनाला, दुसरं काय सुद्धा नाही. जसा नेलाय तसा आणून ठेवावं.
काढ सूचना वगैरे देत असते, प्रशासनाची कारवाई असते की?
काही सुद्धा दिले नाही
काही सुद्धा सूचना नाही आम्हाला.
आम्हाला पण माहित आहे.
आम्हाला घरात ही बसवून कोंडून आमचा पुतळा काढलेला आहे. पोलीस सगळ्या ह्याच्यात दरवाजे पोलीस हा
आमच्या घराच्या दरवाजावर दोन दोन पोलीस उभा राहिली होती. खिडक्या सुद्धा आमच्या बंद ठेवल्या होत्या
पुढे पुढे
बंद ठेवल्या होत्या
घराच्या. का खिडक्या उडगु उघडून तुम्ही बघताय बाहेर
पुढे
बघताय
म्हणून. आमच्या समाजातली लोक, त्यांच्या समाजातली लोक सगळी रानात होती बाहेर तिकडं.
ते.
सर्व लोक आमची पुढे गेलो सांगोला सांगोला तालुक्यात ही कारवाई करण्यासाठी
आम्हाला बाहेर सुद्धा राहण्याचा अधिकार, आमच्या दारात राहण्याचा अधिकार नव्हता उभा, माहित आहे का?
काट्या घेऊन उभा राहिली होती पोलीस सुद्धा.
हा
हम्म.
आमची तरुण पिढी ज्यावेळेस त्यांनी पुतळा काढणार होती, तरुण पिढी बाहेर फरार केली. आमची सगळी जेंट्स लोक सांगोलमध्ये अडवली, लेडीज आम्हाला घरात अडवले नाही. का का कुठल्या कारणामुळे ह्यांनी असं केलं, कशासाठी केलं? तुम्हाला जर काढायचा होता, आता तुम्ही काही कारण लावचाल, पडायला लागला होता, काय व्हायला लागलं होतं, तुम्ही शंभर कारण द्याचाल, पण त्यावेळेस तुम्ही आम्हाला सांगायचं होतं ना, ए तुम्ही सगळ्यांनी बाहेर या, आम्ही हा पुतळा काढतोय.
हा सांगायचं होतं
काय तुम्ही असं केलं नाही? एवढंच आम्हाला विचारायचं
आम्हाला. न सांगता न विचारता पोलीस प्रशासन त्या पंधरा मिनिटासाठी तुमचं कर्फ्यू लावलं, काय झालं आम्हाला काहीच विचारलं नाही तुम्ही बाबासाहेबाच्या पुतळ्याला.
गावातील लोक यांना प्रशासनाला सपोर्ट करून कुठेतरी गुंड गुंड प्रवृत्तीचे लोक वगैरे आहेत का? आणि त्यांचा
हो,
आहेत की भरपूर
सपोर्ट भेटते का त्यांना?
आहेत आहेत, भरपूर आहेत, भरपूर आहेत.
आहेत, भरपूर आहेत.
त्यांच्यामुळेच होतंय असं वाटतंय.
हो, त्यांच्यामुळे
हा, त्यांच्या म्हणूनच होतंय.
लेकरं बाळ उन्हातानात पाय पाय चालते ती, एवढी तरपड आमच्या बाबासाहेबांसाठी आम्हाला हिवाय लागलंय. माझा बाबासाहेबाचा कशाला पुतळा ह्यानी का काढायचा? हो, माझ्या लेकरं बाळाला उद्याच्याला कसलाही होईल. हा.
काय मागणी असेल पुढील? जर त्यांनी पुतळा नाही जर बसवण्यात आला तर मागणी काय असेल पुढे?
कुठला माणूस घ्या तुम्ही.
प्रवीण काटे, चिणके गाव.
बर.
आम्ही तीन तारखेला निघालो. बाबासाहेबांचा पुतळा आम्हाला कोणतीही पूर्वसूचना न देता आमच्या लोकांना घरामध्ये कोंडून बाबासाहेबांचा पुतळा घेऊन गेलेत.
हम्म. हम्म.
दोन स्मारक एका ठिकाणी असताना जर आम्हाला अगोदर पूर्वसूचना दिली असती, कुणाला सांगितलं असतं, कुणाला विश्वासात घेतलं नाही, काय नाही. राजकारणाचा आणि दबावांचा पूर्ण त्यांनी उपयोग केला आमच्यावर आणि एकच पुतळा घेऊन गेलेत. जसा बाबासाहेबांचा पुतळा घेऊन गेले तसा आणून बसवा.
आणि खरं तर चिणकेगाव खेडेगाव असेल, ही तर काय सिटी नाही पुण्या मुंबईसारखी.
हा हा
तर आम्हाला हे सांगा की काय अडचण येत होती त्या ठिकाणी, काय प- कारण काय देण्यात आलं प्रशासनाकडून?
आम्हाला काही कारण दिलं नाही, आम्हाला विश्वासातच घेतलं नाही पुतळा उचलताना.
बरं. कुठेतरी जातीभेद होतोय असं वाटतंय का तुम्हाला?
जातीभेदच आहे ना, अन्यायच होतोय.
म्हणजे अन्याय होतोय?
आमच्या लोकांना द प्रत्येक ठिकाणी असं दडपलं जाते.
हम्म.
जो बोलेल काय करेल त्याला असं अडकवण्यात प्रयत्न करते प्रत्येक ठिकाणी. आता ते आमच्या मुलांना खोटे केस टाकलेत विनाकारण.
हा.
कोणत्या पुढाऱ्याचा दबाव आहे याच्यावरती असं वाटतं?
हा.
पूर्ण राजकीय सांगोला तालुक्यात आहेत ना, सगळ्यांचा दबाव आहे आमच्यावर.
आमदार साहेबांची काय चर्चा?
आम्ही सगळ्यांना आमचं म्हणणं सांगितलं, सगळी कागदोपत्री केलं सगळं, आम्ही सगळ्यांना निवेदन दिली. बी डी ओ, तहसीलदार, प्रांत साहेब, कलेक्टर साहेब, सगळ्यांना अगोदर सुरुवातीला सांगितलं. आम्ही सात महिन्यापासून संघर्ष करतोय.
कोणाकडून का आश्वासन वगैरे?
आश्वासन कोणीच दिलं नाही आम्हाला. एवढं सांगितलं जाते तुमची संख्या कमी आहे, त्यांची संख्या जास्त आहे, मग असंच फक्त सांगितलं जाते.
तुम्ही समजून घ्या म्हणते,
हम्म.
पण संख्यावरती जर होत असेल तरी लोकशाही कशाला आहे?
तुमचा राजा नाही का म्हणते, असं आम्हाला ब्लॅकमेल केल्या
हुकुमशाही चालू झाली ना मग.
आता
न्याय सगळ्यांना समानच पाहिजे ना.
आता तुम्ही म्हणताय बसल तर दोन्ही महापुरुषांची पुतळे ठेवा, नसेल तर दोन्ही पण नको.
हम्म.
तुमच्या भावना मान्य आहेत, परंतु जर अ, तडजोड हो- अ, करून त्यात काय तुम्ही करू शकताय का? किंवा अ, आता हलवण्यात आलेला पुतळा इतर ठिकाणी तुम्हाला मान्य आहे का?
आमचं
जर
नाही मान्य.
नाही नाही.
आमचं एवढं म्हणणं आहे, जसा घेऊन गेलेत तसाच आणून त्याच ठिकाणी बसवला पाहिजे.
ज्या ठिकाणी होता त्याच ठिकाणी. हा.
पूर्वी जसं ज्या ठिकाणी होता त्याच ठिकाणी बसवला पाहिजे.
हम्म.